नमस्कार मंडळी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं प्रिशा प्रतिभा व्लॉगवर. तर म्हणतात की मुलांसाठी आईबरोबर वडिलांचंही प्रेम आणि वेळ तेवढाच महत्त्वाचा आहे आणि हे खरंच आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे काय की प्रत्येक बापासाठी त्याची मुलगी राजकुमारी असते आणि प्रत्येक मुलीसाठी तिचे बाबा राजा असतात. आमचंही तसंच आहे. आमचं हे जे लाडकं आहे, ही जी चिमणी आहे, हिला पप्पांची खूप ओढ आहे. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, पप्पा एकतर रात्री घरी उशिरा येतात, मग ही झोपलेली असते तोपर्यंत, किंवा बऱ्याच वेळा ते काय होतात 2-3 दिवसांसाठी बाहेरगावी असतात. तर मग काय होतं, तेवढं पप्पांसोबत हिचं होत नाही. आणि सकाळी पण काय पप्पांना जायची घाई असते आणि ही कधी कधी उठलेली असते किंवा कधी उठलेली नसते. तर मग होतं असं की सारखं माझ्या अंगावर किंवा मीच सारखं सांभाळते वगैरे, तर मग तिची थोडीशी चिडचिड होती. मग जेव्हा कधी पप्पा येतात तर ही बदमाश काय करते, लगेच साईड बदलते आणि पप्पाच्या <laughs> टीममध्ये जाते. रिशूचंही तसंच आहे. परंतु असं देत काही हे नाही, मी बऱ्याच गोष्टी बऱ्यापैकी मॅनेज करते आणि शेवटी म्हणजे जेव्हा पप्पा येतात किंवा ते त्यांच्यासाठी वेळ देतात तर मलाही चांगलं वाटतं. आणि बघा ही कशा प्रकारे पप्पा आल्यानंतर पप्पाच्या साईडला जाऊन पप्पांसोबत गप्पा मारते, पप्पाला खाऊ घालते, मला विसरून जाते.
O for X for X for I for नाही, X for X.
Ice cream. Yes for yes.
X for Xmas tree. आणि Y for
Yeah.
अजून काय? P for
Paddle.
W for
Yes.
W for W
W.
for W for
Watch.
हां, very good. L for
Lion.
very good. T for
Tiger.
U for
Umbrella tiger.
कसं करतो टायगर? कसं करतो? हा करतो. आणि मंकी कसं करतो?
Marker, marker.
असं करतो. आणि कॅट कशी करती? डॉग म्हणजे काय?
I school, I school.
Dog म्हणजे काय?
I school, I school.
Dog म्हणजे कुत्रा.
कुत्रा.
हा. आणि कॅट म्हणजे काय?
मांजर.
हा.
म्याव म्याव म्याव.
आणि हॉर्स म्हणजे काय?
बुबुराव.
हॉर्स म्हणजे काय?
हातमध्ये घोडा.
घोडा. हा, व्हेरी गुड. आणि टायगर फॉर टायगर म्हणजे काय? कसं करतो वाघ?
वाघ.
वाव.
आणि पिल्लू माऊ, गोट म्हणजे काय?
हा.
गोट?
बकरी म्याव म्याव बकरी.
बरोबर वाटते बकरी बॅ बॅ असती.
मे मे करते बघ.
ती म्याव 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 इथं.
आणि प्रिशा, रॅबिट म्हणजे काय?
ससाना ससाना.
ससाराव ससाराव. आणि लॉयन म्हणजे काय?
टायगर नाव टायगर नाव.
नाही नाही नाही, लॉयन म्हणजे
लॉयन म्हणजे सिंह.
शिव नाव.
ते नको खातो एक जेवते ना.
उचल ना, ऐकत जा ना तुला.
मला विचारलं ना बिग बॉसनी, जिथे जिथे तुम्ही चुकाल ना तिथे मी तुम्हाला योग्य मार्ग.
अरे ते राहू देत, ते राहू देत.
तुम्ही मला नका सांगू. सुखी राहा. कोणाला काय दाखवायचं ते मी बघेन.
हा.
काय खाऊ घालती ग पप्पांना?
हे खा घालती, हे खा घालती, हे खा घालती.
पिठलं भाकरी. काय भाकरी दाखवू मला कशी आहे, कशी भाकरी?
भाकरी. छान.
हा, ज्वारीची भाकरी आहे ती.
हा राणीची भाकरी.
आणि भाजी काय केली आज मम्मानी, तुझ्या मम्मानी?
अरे केलं.
पिठलं.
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 तुला खायचं का?
नाही करते.
तिखट आहे.
आता मी खातो.
आणि कांदा, कांदा
खा. कांदा खाऊ घातला.
हा.
खाऊ घातलं पप्पांना?
हा, ते नंतर ही पहिले भाकरी,
सगळं खा. नंतर
पहिली भाकरी.
पहिले भाकरी तर
हा,
खायचं.
काय झालं?
काय नाही.
दे.
मला दे ना.
नाही तिखट आहे.
अगं मला भूक लागली ना.
मग
मग
चल
जेवायला कर की तुला.
जेवायला केलंय ना मम्मानी, मम्माला खाऊ घाल ना.
का?
खाला.
बापरे, कांदा तिखट आहे माऊ, तिखट आहे कांदा.
हा तिखट आहे. खाल्ला.
ए तू जेवली का?
जेवली.
तू काय खाल्लं?
चपाती पोळी.
तुला कोणी खाऊ घातलं?
मम्मीने.
मग तू मम्मीला खाऊ घाल ना.
खाऊ घालते.
कधी?
आता.
कसं आहे माऊ, छान आहे? वा, व्हेरी गुड. असंच जेवायचं. पप्पांना म्हणा तुम्ही रोज लवकर येत जा. प्रिशा मोठी झाली आता, प्रिशा पप्पासोबत जेवणार. हा, कसं आहे ग माऊ पिठलं पोळी, पिठलं भाकर?
छान.
मस्त मस्त.
असं
मन मन मम्मा छान स्वयंपाक बनवती.
असं करते.
असं करू? हां, असं केलं.
अरे
कसं? असं करायचं. काय म्हणतात ह्याला? छान म्हणतात.
बनायला हे.
हो, मन ना, मन ना.
कोण बनवलं? तू बनवलं?
पप्पा म्हणता मम्मा स्वयंपाक छान नाही बनवत. पप्पाला म्हणा पप्पा मम्मा छान स्वयंपाक बनवते.
मम्मी छान संपल
पिठलं भाकरी कोणी बनवलं?
मी केलं.
ए ए ए ए बदमाश <laughs> ए, कोणी बनवलं पिठलं भाकरी?
तू केलं? अरे वा, मस्त. Thank you.